नमस्कार मित्रांनो, जागतिक वारसा दिनानिमित्त आज अशाच एका छानशा जागेविषयी आपण बोलणार आहोत. वाळवंटासारखा विस्तारलेला खडकाळ प्रदेश आणि त्याच्या मध्यभागी उभा आहे एक भव्य इतिहासाचा साक्षीदार, हंपी. कर्नाटक राज्यात वसलेलं तुंगभद्रा नदीच्या किनाऱ्यावरील हे नगरी स्थान केवळ एक गाव नाही, तर इतिहास, कला, संस्कृती आणि स्थापत्य कलेचा अनमोल ठेवा आहे. येथे आजही दगड बोलतात आणि भूतकाळाच्या कथा कानावर झुलतात. एकेकाळी महान विजयनगर साम्राज्याची राजधानी असलेलं हे शहर आता युनेस्कोनं मान्यता दिलेलं जागतिक वारसा स्थळ आहे आणि प्रत्येक दगडामागे दडलेला आहे एक गूढ आणि गौरवशाली इतिहास. 14व्या शतकात उभारलेली ही नगरी कधी काळी भारतातील सर्वात श्रीमंत शहरापैकी एक होती. सोने, रत्ने, व्यापार, विद्या, कला आणि धर्म या भूमीवर सगळंच भरभरून नांदत होतं. पण हंपीचं खरं वैभव केवळ त्याच्या ऐश्वर्यात नाही, तर संस्कृतीत आहे. इथले मंदिराचे गवाक्ष, नक्षीकाम केलेले स्तंभ आणि प्रत्येक भिंतीवर कोरलेल्या देवता हे सगळं म्हणजे एका प्राचीन स्वप्नाचं प्रतिबिंब आहे. आज हंपी जगाच्या नकाशावर एक जागतिक वारसा स्थळ म्हणून ओळखलं जातं. युनेस्कोने दिलेला हा मान केवळ स्थापत्यशास्त्रासाठी नाही, तर त्या संपूर्ण काळासाठी आहे जिथं मानवी कल्पनाशक्ती आणि निसर्गाचं सौंदर्य एकत्र आलेलं आहे. आपण इथं आलो, पाहिलं, फोटो घेतले, पण आपण इथून काय घेऊन जातो? आपल्या वारशाची जाणीव की एक वचन? आपण या वैभवशाली परंपरेला जपूया असं. आपण जेव्हा वारसा जपतो तेव्हा आपण केवळ भूतकाळाला सन्मान देत नाही, तर आपल्या भविष्यासाठीही एक मजबूत पाया घालतो. हंपी ही केवळ एक वास्तू नाही, तर ती आपल्या संस्कृतीचा आत्मा आहे. चला, आजच्या जागतिक वारसा स्थळ दिनी पारंपरिक संस्कृतीची आणि इतिहासाची साक्ष असणाऱ्या जागतिक वारसा स्थळांचं जतन करण्याचा संकल्प करूया. धन्यवाद.